हाय फ्रेंड्स, मी ब दाखवत आहे तुम्हाला अगदी मजबूत फुटबॉलसारखा हा आपला मोत्याचा झुला. आणि मी तुम्हाला प्रश्न पडला असेल की मी असं का करते, तर ह्याची मजबूती किती झाली ते दाखवते. कारण यापूर्वीसुद्धा मी एक मोत्याचा झुला बनवला होता, ज्याचा की स्टँड मी तारा वगैरे टाकून बनवलं होतं. परंतु मी बॉक्समध्ये असं सामानामध्ये भरून ठेवलं ना, तर आत्ता काढला तो पूर्ण एका बाजूने पूर्ण कल्ला होता. कारण झुला बनवण्यासाठी भरपूर मोत्याचा वापर करावा लागतो आणि एवढी मेहनत करून तो माझा झुला पूर्ण असा वाकडा झाला, जो की काही केला सरळ होत नव्हता. त्यामुळे मला वाटलं की जे मार्केटमध्ये रेडीमेड झुल्याचे स्टँड भेटत ना, त्यावर हा करून पाहावा. तर गेले चार पाच दिवस मी हा झुला बनवत होते, पण इतका सुंदर हा झुला झाला आहे आणि मजबूतीही तेवढीच आहे. जर हा तुम्हाला माझा झुला आवडला असेल तर लगेच तुम्ही पटापट माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरही करा. कारण तुमचे एक एक सबस्क्राईब, एक एक लाईक मला आणखीन अशा नवीन नवीन कृती करून पाहण्यासाठी प्रेरणा देत असतात. तर हा तयार साच्यावर मोत्याचा झुला हा पहिल्यांदाच आपण पाहत आहोत. तर पहा हिची डिझाईन मी कशी बनवली ती, अगदी सुंदर अशी ही डिझाईन झालेली आहे. आणि हा झुला जो आहे ना, मी नेहमी म्हणत असते पतंगाचा दोरा, पतंगाचा दोरा, त्यांनी हा बनवलेला आहे. त्यामुळे हा अगदी मजबूत झाला आहे आणि त्या दोऱ्यामुळे हे मला बनवणंसुद्धा शक्य झालं आहे, कारण वायरने मी बनवून नसते बनवू शकले. आणि ह्याची आता आपण कृती पाहूया. खरं तर ह्याचे मी तीन भाग बनवले होते, परंतु काल मी पाहिलं उघडून तर माझा नको ते व्हिडिओ डिलीट करताना पहिला भाग हा पूर्ण डिलीट झाला आपोआप. त्यामुळे मी एवढी नाराज झाले होते की आता काय करायचं, आपला मेन एक पहिलाच भाग गेला आहे. परंतु आता परत जसं आहे त्यातून मी तुम्हाला परत हे दाखवण्याचा प्रयत्न करते. तर यासाठी आपल्याला बाजारात जे मार्केटमध्ये तयार स्टँड मिळतं ना, ते घ्यायचं आहे. आणि आता हा भाग जो कसा बनवायला आहे तो मी तुम्हाला इथं करून दाखवणार आहे. असे दोन भाग आपल्याला बनवायचे आहेत आणि हा मधला तिसरा भाग सेपरेट बनवायचा आहे. असे करून आपल्याला इथंच तीन भाग बनवायचे आहेत. तर यासाठी लागणारं साहित्य म्हणजे हे आठ नंबरचे मोती आहेत सर्व. ह्या लाईन आहेत ह्या आपल्याला अकरा लागलेल्या आहेत. एका लाईनमध्ये पन्नास मोती लागतात, जे की सुट्टे वापरतात त्यांच्यासाठी मी सांगत आहे. ह्या लाईन ज्या आहेत त्या सहा लागतात, गुलाबी लाईनसुद्धा सहा लागतात आणि गोल्डनच्या लाईनसुद्धा सहा लागतात. एका लाईनमध्ये पन्नास मोती लागतात असतात. त्या अंदाजाने तुम्ही आता सुट्टे मोती किती घ्यायचे याचा अंदाज तुम्ही लावू शकता. त्याप्रमाणे हा जो आहे पतंगाचा किंवा गोदडीचा दोरा आपण ज्याला म्हणतो तो दोरा, ज्यामुळेच हा झुला एवढा मजबूत झाला आहे.
आणि ही हातशिलाईची सुई आहे. त्याचप्रमाणे ही उलन आहे, झिगझॅग उलन. ही हिरवा माझ्याकडे मेहंदी कलर आणि लाल कलर होता, तर मी झुल्याच्या स्टँडला पूर्ण गुंडाळण्यासाठी ही उलन वापरलेली आहे. तुमच्याकडे जर ही उपलब्ध नसेल तर तुम्ही साधी जी उलन असते तीसुद्धा वापरू शकता. आणि ह्या स्टँडला ही पूर्ण मी उलन गुंडाळून घेतले आहे. भाग एकमध्ये हे मी पूर्ण घेतलं होतं, पण काय करणार, पूर्ण व्हिडिओच गायब झाला आहे तो. तर पूर्ण उलनने असा आपण रेडीमेड जे स्टँड आहे त्याला गुंडाळून घ्यायचा आहे. खालचा भागाला पण आपण गुंडाळलेला आहे आणि झुल्याचा जो मधला भाग आहे त्यालासुद्धा याच उलनने आपण गुंडाळून घेतलेला आहे. आता हे एक पहिला जो भाग आहे ना तो कसा बनवायचा तो मी तुम्हाला करून दाखवते आता इथं परत. तर दोऱ्यामध्ये मी चार मोती ओवून घेतलेत आणि त्याला गाठ बांधली आणि सुई परत फिरवून घेते मी. आता यामध्ये तीन मोती टाकलेत आणि खालच्या मोत्यातून सुई काढून घेते. हा आपला पुढचा चौकोन होणार आहे. त्यानंतर सुई परत वरच्या दिशेने काढून घ्यायची आपल्याला. बाजूच्या मोत्यातून काढली आणि वरच्या पण मोत्यातून मी सुई काढून घेतली. आता परत तीन मोती टाकणार आहे मी आणि आपल्याला आता तिसरं चौकोन करायचं आहे. परत सुई वरच्या दिशेने काढून घ्यायची. अशा प्रकारे चौकोन बनवून घेतले आणि सुई वरच्या दिशेने काढून घेते. तर इथं आपले आता हे पाच चौकोन बनवून झालेले आहेत. आता गोल्डनचे तीन मोती टाकलेत मी. आपण दुसरी लाईन करत आहोत ही. आणि पांढऱ्या मोत्यातून सुई काढून घेतली आहे खाली. त्यानंतर आता गोल्डनचे दोन मोती टाकायचे आणि सुई गोल्डनच्या मोत्यातून काढायची, परत खालच्या मोत्यातून काढून घ्यायची. बाजूच्या पांढऱ्या मोत्यातून मी सुई काढते.
आता परत गोल्डनचे दोन मोती टाकून पांढऱ्या मोत्यातून सुई काढली आणि गोल्डन मोत्यातून सुई काढली मी. खालच्या दिशेने सुई काढून घ्यायची. आता या ठिकाणी परत गोल्डनचे दोन मोती टाकणार आहे मी. आता आपला हा शेवटचा चौकोन असणार आहे गोल्डन मोत्याचा. गोल्डनचे दोन मोती टाकायचे आणि हा चौकोन पाचव्या नंबरचा आहे, तो कंप्लीट करून घ्यायचा आहे आपल्याला. तर हे पहा, अशा प्रकारे बनवलेलं आहे मी. आता यानंतर पुढची जी पा पांढऱ्या मोत्याची लाईन आहे ती आपल्याला करायची आहे, जी की मी तयार झुल्यावर तुम्हाला दाखवते. त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या, म्हणजे ही पट्टी कशी बनवायची हे तुमच्या लक्षात येईल. पांढऱ्या तीन लाईन केल्यानंतर परत गोल्डनची एक लाईन आपल्याला करायची. अशी ही पट्टी हे पहा, इथं तयार पट्टी आहे, याचा स्क्रीनशॉट तुम्ही काढून घ्या, म्हणजे ही पट्टी कशी बनवायची ते लक्षात येईल. अशा दो एका बाजूसाठी आपल्याला दोन बनवायच्या आहेत, ह्या पांढऱ्या आणि गोल्डन मोत्याच्या ज्या पट्ट्या आहेत ह्या दोन बनवायच्या आहेत. आता या ठिकाणी ह्या पट्टी बनवून मी फिट कशी केली ती पहा तुम्ही इथे. ह्या अशा दोन पट्ट्या आपल्याला बनवायच्या आहेत. तर यामध्ये परत पांढरा एक मोती आपल्याला टाकायचा आहे फिट करताना. हा मधला जो भाग आहे ना तो फिट करून दाखव दाखवणार आहे मी, त्यावेळेस तुम्हाला आणखीन चांगल्या प्रकारे लक्षात बसेल की ह्या तयार स्टँडवर हे पट्ट्या ज्या आहेत त्या कशा फिट करायच्या आहेत. इथं फक्त दाखवते तुम्हाला मी कसं केलं होतं ते. हे पहा, मोती टाकायचा पांढरा आणि झुल्याच्या वरच्या जी दांडे आहे त्यातून आपल्याला काढून हे इथं फिट करायचं आहे. अशा प्रकारे बसवायचं. आता ही माझ्याकडे भाग उपलब्ध होते पहिले केलेली, तर ही आता मधली डिझाईन आहे आपली. आधी तसे दोन भाग बनवून दोन्ही साईडला आपल्याला फिट करून घ्यायची आहेत आणि ही मधली डिझाईन आहे. तर ह्याचा स्क्रीनशॉट तुम्ही काढून घ्या, कारण मी आधी पांढरे मोती आणि गोल्डन मोती वापरून पट्टी कशी बनवायची हे तुम्हाला आधीच मी करून दाखवलेलं आहे. आणि व्हिडिओ खूप मोठा होणार आहे हा आपला, आणखीन भाग दोन भाग तीनसुद्धा होतील याचे, कारण झुला खूप मोठा आहे हा. तर हे स्क्रीनशॉट तुम्ही काढून घ्यायची, अशी पट्टी बनवायची. आता यामध्ये मी गुलाबी मोती टाकला आहे आणि आता फिट कसं करायचं हे आता तुम्हाला एकदम परफेक्ट समजेल. बघा इथे मी कसं फिट केलं आहे ते. या आधीचे माझे व्हिडिओ डिलीट झालेले आहेत.
डाव्या हाताने दोरा अगदी घट्ट पकडून ठेवायचा आहे आणि उजव्या हाताने आपल्याला इथं दोन तीन वेळेस फासे टाकायचे आहेत, म्हणजे अगदी बरोबर बसेल, कुठेही दोरा सुटणार नाही. हे पहा, डाव्या हाताने मी घट्ट पकडले आणि उजव्या हाताने दोरा ओढून घेते, म्हणजे दोरा खाली घसरणार नाही. ही काळजी आपल्याला खूप घ्यायची आहे की दोरा खाली घसरला नाही पाहिजे, नाहीतर मग मध्ये दोऱ्याचा गॅप पडेल तिथं आपल्याला. हे पहा, तीन वेळेस मी इथं फासे टाकून घेतलेत, कारण हे आपले जोडताना पहिलं पहिल्यांदाच आपण इथं जोडतोय हा, म्हणून इथं तीन फासे टाकलेत. आणि आता घातलेल्या मोत्यातूनच परत सुई काढली मी. त्यानंतर बाजूच्या मोत्यातून परत सुई काढून घ्यायची. जो आधी घातला होता त्यातून सुई खाली घेतली, आता बाजूच्या मोत्यातून सुई घेतली आहे आणि आता परत गुलाबी मोती आपण टाकणार आहोत. ही पट्टी जेव्हा पहिला भाग जेव्हा जोडतो ना त्यावेळेस थोडं म्हणजे जोडायला त्रास देते. एकदा पहिला भाग जोडून झाला की मग दुसरा, तिसरा, चौथा हे सहज जोडता येतं आपल्याला. हे पहा, घट्ट असं ओढून धरलं आहे डाव्या हाताने आणि उजव्या हाताने मी इथं फाशी टाकत आहे. हे घट्ट पकडणं खूप महत्त्वाचं आहे. अजिबात दोरा थोडासुद्धा खाली घसरला नाही पाहिजे, तरच मोती एकदम परफेक्ट तिथं त्या स्टँडला चिटकून बसतो. थोडं जरी आपण ढिलं सोडलं ना तर मध्ये धागा सुटू शकतो आपल्याकडून. परत डबल एकदा इथं फासा टाकते मी दोऱ्याचा आणि घट्ट असं ओढून घ्यायचं आहे. आता परत जग मोती घातला होता त्यातून सुई खालच्या दिशेने काढते आणि या गुलाबी मोत्यातून सुद्धा सुई काढते मी. अशा प्रकारे आपण चार मोती जोडलेले आहेत. आता पाचव्या मोत्याकडे आलो होतो आपण. या ठिकाणी फासा कसा टाकायचा हे मी तुम्हाला अगदी जवळून दाखवते. यामुळेच आपला झुला बनवणं हे शक्य झाले.
अशा प्रकारे आपल्याला जोडत जायचं आहे. तर तुम्हाला वाटत असेल असं पट्ट्या करून जोडण्यापेक्षा आपण जागेवर जर मोती एक एक असं करून जर जागेवरच केलं तर असं एक बाजू मी करून पाहिली, पण त्यावेळेस तो कितीतरी वेळेस माझ्या हाताला सुई ही टोचली. त्यावेळेस वाटलं की आता हे हा प्रकार नको, आपण आधी खाली पट्टी बनवून घेऊया आणि नंतर तिथं जोडूया. तर हा सो प्रकार थोडा सोपा आहे. फासा टाकून घेते आणि घट्ट असं ओढून घेते. प्रत्येक वेळेस दोन दोन फासे टाकणे हे अतिशय गरजेचं आहे. आता ही वर पहिली लाईन जी आपण पूर्ण जोडून घेतली आहे, आता बाजूची दुसरी लाईन आपण जोडत आहोत. तर इथे हिरवा मोती टाकून मी गोल्डन मोत्यातून सुई काढली आहे, जी की आपण पहिली पट्टी जोडून घेतली होती ती. परत दुसरा हिरवा मोती टाकून या बाजूच्या गुलाबी मोत्यातून सुई काढून घेते. म्हणजे हे दोन भाग जे आहेत ते जोडले जाणार आहेत. आता आता खालच्या बाजूने मी परत काढून घेतलाय दोरा आणि हिरवा मोती टाकते. असा जर झुला आपण बनवून ठेवला ना तर कितीतरी वर्ष हा झुला आपल्याकडं राहणार आहे, ना दबणार आहे ना तुटणार आहे. फक्त जेव्हा लागेल तेव्हा वापरायचा आणि व्यवस्थित असा ठेवून द्यायचा. आता आपण तिसरी बाजू जोडत आहोत. दोन बाजू आपल्या जोडून झालेल्या आहेत. जी की पहिली जोडली होती त्याच प्रकारे ही तिसरी बाजू आता आपण जोडत आहोत. घट्ट ओढत आहोत त्यामुळे पट्टी एकदम जी आहे ना एकदम टाईट अशी परफेक्ट बसते बघा. डाव्या हाताने दोरा घट्ट धरणं आणि उजव्या हाताने दोन वेळेस फाशी टाकणं हे अतिशय महत्त्वाचं आहे.
आता सुई परत त्या मोत्यातून काढून घ्यायची, बाजूच्या मोत्यातून काढून घ्यायची आणि परत मोती टाकून पुढे पुढे करत आपल्याला या क्रमाने जोडत जायचे. हा झुला बनवायला मला पाच दिवस लागले. तुम्हाला थोडा जास्त काळ लागेल, परंतु वस्तू एकदम परफेक्ट बनते बघा. रामजन्म असेल, कृष्ण जन्म असेल तेव्हा आपल्याला हा वापरता येतो. शिवजयंतीला सुद्धा आपण वापरतो. तर ही तिसरी बाजूसुद्धा आता आपण जोडत आलो आहोत. या क्रमाने आपण शेवटपर्यंत जायचं आहे आणि हा जो भाग जोडला होता ना तसंच या भागामध्ये आपल्याला जोडत जायचं आहे. तर ही वरची पट्टी आपली तयार झालेली आहे. अशा प्रकारे दोन्ही बाजूने आपल्याला जोडून घ्यायचं आहे पट्ट्या बनवून. आणि आता या बाजूची हे जो पंचकोनात जे बनवलेले आहे ते भाग दोनमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तर कसा काय वाटला हा माझा व्हिडिओ मला नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि भेटूया भाग दोनमध्ये. राहिलेला जो भाग आपण जो करायचा आहे तो भाग दोनमध्ये मी तुम्हाला करून दाखवणार आहे. आणि यातही तुम्हाला जर काही समजलं नसेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये मला तुम्ही विचारू शकता. धन्यवाद. तर भेटूया भाग दोनमध्ये.